मोरया मंगल.
नेहमी असंच आहे काय नाटक.
हां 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 हां.
गाडी चांगली नसते तर ड्रायव्हर नसतो, ड्रायव्हर.
काय बोल.
पहिली शुक्रवार आणि शनिवार ठेवली होती, पण पॅसेंजर वाढल्यावर त्यांनी मग ते डेली ठेवली.
शनिवार होती. हां हां. छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मंडळी, मी संदेश सर, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज दिवाळीच्या सुट्टीमध्ये मी निघालेलो आहे अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनासाठी. तर आजचा माझा हा प्रवास होणार आहे ते बदलापूर ते अक्कलकोट असा बसने माझा आजचा प्रवास होणार आहे. तर ही बस सेवा दिनांक 10 ऑक्टोबर 2025पासून सुरू झालेली आहे. तर चला मंडळी, आपल्या ह्या प्रवासाला इथून सुरुवात करूया. आपण आता आलो बदलापूर स्थानकामध्ये आलो, म्हणजे बस डेपोमध्ये आपण आलेलो आहोत. ही ST पण कुठली तरी आली इकडे, मुरबाड बिरबाड ST असेल. हा बस डेपो आपल्याला बदलापूरचा पाहायला भेटतोय, छान असा. आणि आपल्याला इथूनच आपल्याला अक्कलकोट ही बस आपल्याला भेटणार आहे. बदलापूर ते अक्कलकोट असा आपला बसने प्रवास होणार आहे. बघूया, 3:45ची बस आहे, टायमिंग आहे. हा मेन इन्क्वायरी हो इथे ऑफिस आहे. एक बस आले का बघूया आता. आपली बस खूप लेट झाले, 4:30 वाजले इथेच, अजून पण बस आली नाही. चला, बसेस आलेल्या आहेत आपल्या. ह्याच्यातली कुठली बस आहे? या पाठीकडून पण बस आहे, 2-3 बस आल्यात इथे ना. बस गाड्या खूप मस्त आहेत, दुसऱ्या पण गाड्या पार्किंगला होतात इकडे, रिक्षा बिक्षा अशा फोर व्हीलर. रिक्षांचा लय प्रॉब्लेम होता असं, म्हणजे बसचा लय प्रॉब्लेम होता इथे पार्किंगला. मग किती वाजले? 4:20ला आली आपली बदलापूर अक्कलकोटी. बघा ही गाडी डायरेक्ट नाही, लाईनमध्ये जायला लागेल. हे बघा बस आली आपली, छान आहे, मस्त बस आहे. बदलापूर विठ्ठलवाडी, बघा कुठून कुठून गाडी जात असते अक्कलकोट. चला, आपली बस निघालेली आहे आता अंबरनाथला, अंबरनाथच्या डेपोमध्ये. थोडी लेट झाली ट्रेन आपली बस. चला, विठ्ठलवाडी आपला डेपो आलेला आहे. आपण पोहोचलेलो आहोत ना विठ्ठलवाडी ह्या बस डेपोमध्ये पोहोचलेलो आहोत. आणि आपली बस आहे ना ते खूप लेट झालेले आहे, 1 ते 1.5 तास अशी लेट झालेले आहे. इथे 5:15 वाजले तसे या बस डेपोमध्ये. आता काय प्रॉब्लेम झाले काय माहीत नाही, अजून थांबलेच आपली बस, किती वाजता सुटते काय माहीत नाही. तर ह्याच्यानंतर कल्याणच्या डेपोमध्ये जाईल. तर चला ठीक आहे, हळू आपला प्रवास पुढे पुढे होतोय. ही बघ आपली पुढे बस, हा आहे विठ्ठलवाडीचा बस डेपो.
आपली इथे बस उभी आहे. ऑलरेडी आपली 1 ते 1.5 तास अशी लेट झाले बस.
मग
बदलापूर विठ्ठलवाडी आणि त्यानंतर कल्याण मार्गे ती जाणार आहे मेगा हायवे चांदणी चौक, हां स्वारगेट आहे, पुणे, इंदापूर, टेंभुर्णी आणि इकडे सोलापूर डायरेक्टली.
बडी चौक, स्वारगेट, टेंभुर्णी, सोलापूर.
अच्छा ओके. काका तुम्ही कुठले इकडे बदलापूरचे आहेत आपले?
हो, बदलापूर.
दरवर्षी दर टाईम जाता का असं अक्कलकोटला असं दर्शनासाठी?
नाही, आत्ता पहिल्यांदाच निघालो म्हणून निघालो.
पहिल्यांदा जात आहेत. हां हां हां, पहिल्यांदाच जात आहेत तसे.
त्यांच्या म्हणजे नेहमी असंच आहे काय नाटकं.
हां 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 हां,
गाडी चांगली नसते तर ड्रायव्हर नसतो, ड्रायव्हर.
काय बोलताय? हा काकांची इथे काहीतरी कंप्लेंट आहे थोडीशी. ड्रायव्हर कधी नसतं तर कधी <laughs> गाड्या नसतात, कधी गाड्या चांगल्या नसतात तशा.
गाड्या नसतात चांगल्या.
हे बघा, बघूया आता किती वाजता पोचते. मला वाटतं 4 वाजता सकाळी
काय आता हे ड्रायव्हरवर अवलंबून.
ड्रायव्हरवरती. हां
हा ड्रायव्हर चांगला इथलाच आहे.
बरोबर बरोबर. आणि बदलापूरून आपली बस केलेली आहे ती डायरेक्टली कसं काय आता डायरेक्ट पहिली रेग्युलर नव्हती ना पहिले, आता शनिवार होती.
पहिली शुक्रवारी शनिवार ठेवले ते, पण पॅसेंजर वाढल्यावर त्यांनी मग डेली ठेवली.
हां हां, अच्छा अच्छा अच्छा. आता बरं केले डेली केले ते.
अरे पण डेली ठेवले तर त्याची निगा राखणी करायला पाहिजे ना, त्याची आधी सोय करायला पाहिजे.
हां निघा पाहिजे. हो हो हो, यस यस, बरोबर.
तहान लागल्यावर पाणी शोधतात कुठे भेटेल काय असलं इथे हे आहे.
<laughs> बरं बरोबर, ठीक आहे. चला बघूया आता कधी प्रवास चालू होते आपला परत. कल्याणला आता थांबेल ना?
आता कल्याण, आता सध्या तरी डायरेक्ट कल्याणच्या माहिती आहे, डोंबिवली हेच जाणार.
कल्याण. चला कल्याण डेपो आपला आलेला आहे. 5:45 वाजलेत.
चला रिझर्वेशन वाले चला, 3 4 5 6 का रिझर्वेशन आहे.
चला चला चला.
रिझर्वेशन वाले चला, जागा नाही हा गाडीमध्ये फुल आहे.
फुल आहे गाडी? हो गाडी फुल आहे. फुल आहे गाडी.
फुल आहे. रिझर्वेशन किती नंबर?
चला गाडी फुल आहे आपली, गाडी फुल आहे. चला चौकात झाली झाली ट्रॅफिक झाली. कुठल्या श्रीराम चौक. चला जाऊ द्या, ट्रॅफिक झाली ट्रॅफिक झाली. ड्रायव्हर भारी आहे. श्रीराम चौक. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला डोंबिवली डेपो आलेला आहे आपला. 6 वाजून 5 मिनिटं झालेत. डोंबिवलीचा डेपो पूर्ण सामसूम, एक बस नाही याच्यात बघ.
चला, पनवेलचा डेपो आलेला आहे आपला, पनवेल डेपो, पनवेल पनवेल बस स्थानक. सर्व बसेस इथे येऊन थांबतात, कुठली बस नाही असं म्हणायला नको. चला, आपली गाडी पूर्ण पॅक झाली आहे बघा.
3, 4, 5, 6. लय लय टाइम लावला.
ना गर्दीच गर्दी, बापरे. पनवेलवरून आपली गाडी निघालेली आहे. 7:30ला आली होती, 7:45ला गाडी निघाली, 10 मिनटं थांबली. 8:35.
कोणी गेलं का खाली? आले का ते पाणी आणायला गेले ते? हो, आले आले आले. गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया. चारच्या आरतीला जाऊ द्या.
हां, चला, पूर्ण गाडी आपली पूर्ण भरलेली आहे बघा. चला, गाडी आपली चालू झालेली आहे पनवेलवरून 7:45 वाजता. गाडी डेपोमधून बाहेर पडलेली आहे आपल्या पनवेलमधून 7:45 वाजता.
आधार कार्ड दे सर्वांना. हा, काय आधार कार्ड दे.
पनवेलमधली बघा ट्रॅफिकच ट्रॅफिक नुसती झाली. आपण बस डेपोमधून बाहेर निघालोय, जाम ट्रॅफिक. 11 वाजलेत आणि आपण आता स्वारगेटमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत, पुणे स्वारगेट. किती बसेस आहेत बापरे, खूप साऱ्या बसेस आपल्या.
4 सीट आहे, 4 सगळं फुल आहे.
जेवणासाठी आपला वेळ झालेला आहे, वाजलेले आहेत आता 9:30. आणि कुठलं हॉटेल आहे काय माहीत नाही. कुठे आलोय आपण आता? कुठेतरी आलोय. बापरे, बघा पार्किंग बघा, जेवणाची लाईन बघा किती आहे. एक नंबर इकडे आतमध्ये. चला, टाइम झाला जेवणाचं. चला, लोणावळ्याच्या आपण जरा पुढे आसपासच आहोत आणि आपल्याला हा जेवणाचा आपण हॉटेलमध्ये आलेलो आहोत. साऊथ इंडियन फूड खूप सारे लाईन आहे. पुढे इथे बसूया, तिथे इथे पुढे बसूया, पुढे.
ऑर्डर आमची आलेली आहे इथे दाल खिचडी आणि आम्ही डबा आणला आहे घरामधून, चपाती आणि पोळा, मस्त छान असं.
काट मारलंस का काय
या जेवणाचा टाईम झाला आहे आमचा, 9:45 वाजले, गाडी बस थांबलेली आहे आमची इथे हा जेवणासाठी. वा,
एकच पोळा
घरचं जेवण ॲक्च्युली अलाउड नव्हतं ना इथे बाहेरचं जेवण, घरामधलं जेवण, म्हणून थोडंसं आम्ही हॉटेलचा नाश्ता असं मागवलं.
बस अगं.
बस बस बस. या मंडळी जेवायला मस्त दाल खिचडी, भाकरी खाऊन चपाती खाऊन झालेली आहे, सॉरी, बेसनाचा पोळा, मिरची मागवली त्याच्याबरोबर तिखट, आणि दाल खिचडीचा स्वाद असं. दाल खिचडी आम्ही तिथून मागवली, मस्त पैकी गरम गरम आहे. पापड पण दिला त्याच्याबरोबर, असा कांदा पण दिलाय. चला मंडळी जेवण करून झालेलं आहे आपलं. आता गाडी पुन्हा एकदा निघालेली आहे पुण्याच्या दिशेने, अक्कलकोटच्या दिशेने. हे बघा सर्वजण आलेत, आपल्या गाडी पूर्ण पॅक आहे. चला गाडी रिवर्स येते. येऊ द्या येऊ द्या येऊ द्या पाठी येऊ द्या. पूर्ण बसेस थांबल्या तिकडे, मोठ्या मोठ्या बसेस आहेत तिकडे. पुन्हा एक्सप्रेस हायवेला लागू. एक नंबर रोड आहे जबरदस्त. चला फायनली मंडळी आपण आता उतरलेलो आहोत अक्कलकोट श्री स्वामी समर्थ मठाच्या इथे, म्हणजे मंदिराजवळ. असं काय गर्दी आहे बघा ना, म्हणजे सकाळी मला वाटतं 5 वाजले तरी पण भाविक बघा किती. आणि सकाळची काकड आरती असते असं बोललं जातं, मला पण माहीत नाही एक्झॅक्टली. बापरे गर्दी बघा किती आहे हे. तर प्रवास तर मस्तपैकी झालेला आहे आपला. असं 5 वाजता आपण उतरलोय सकाळी, म्हणजे मला वाटतं 12 तासाचं रनिंग झालं. 12 तास आतमध्ये गाडीमध्ये होतं. लय लेट झालं गाडीचं. ॲक्च्युली टायमिंग होतं 2-2:30चं पोचण्याचा, पण 5 वाजता पोचली. हा चहाचा स्मेल पण मला जबरदस्त. आणि बघा गर्दी बघा किती आहे, खूप सारी गर्दी आपल्याला पाहायला भेटते. फायनली मंडळी आपला प्रवास खूप छान पद्धतीने झाला आहे. आपण 5 वाजता पोहोचलो, 5:30 5 म्हणजे या दरम्यान 12 तास लागले एकूण ॲक्च्युली ते म्हणजे STमध्ये. तर आपण प्रवासाचा व्हिडिओ आपण हा इथेच थांबवतोय. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, बाय.